सर्वप्रथम सगळ्यांना जय ज्योती, जय क्रांती, जय सावता. मी विशाखा यवतकर आपणा सर्वांचे Savitri News India चॅनलमध्ये पुनश्च एकदा सहर्ष खूप खूप स्वागत करते. आज गुरुपौर्णिमा. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः, तस्मै श्री गुरुवे नमः. आई वडील प्रथम गुरु आणि त्यांच्यापासूनच माझे अस्तित्व सुरू असे म्हणतच आम्ही लहानाचे मोठे झालेलो आहोत. आज गुरुपौर्णिमा. गुरुपौर्णिमेला व्यास पौर्णिमा असं देखील म्हटल्या जाते. महर्षी व्यास यांच्या जयंतीनिमित्त सर्वत्र गुरुपौर्णिमा साजरी केली जाते. गुरु आणि शिष्य यांच्यातील पवित्र नात्याचा सण म्हणजे गुरुपौर्णिमा. या दिवशी शिष्य आपल्या गुरूंप्रती त्यांनी दिलेल्या ज्ञानाबद्दल, मार्गदर्शनाबद्दल कृतज्ञता व्यक्त करीत असतात. चला तर मग आपण देखील आपल्या गुरूंना वंदन करून त्यांच्या समवेत आजची गुरुपौर्णिमा साजरी करूयात. माझ्या शब्दांना इथेच विराम देते आणि माझ्या आयुष्यात मला शिकवणाऱ्या, घडवणाऱ्या सर्व लहान मोठ्या थोरांना गुरुपौर्णिमेच्या लक्ष लक्ष हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते. धन्यवाद. जय ज्योती, जय सावित्री.